नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्व भक्तांचे आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण माऊलीचे भक्त, माऊलीचे छोटे मोठे सेवक. आपल्याला ज्या पद्धतीनं महाराजांची सेवा करता येईल त्या पद्धतीने आपण करतो. कोणी दररोज गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय वाचतो, तर कोणी एकवीस अध्यायाचे दर गुरुवारी पठण करते, तर कोणी गुरुवार उपवास करते. जर तुम्ही माऊलीची सेवा करत असाल तर एकदा या पद्धतीनं जरूर करून बघा माऊलीची उपासना. एकवीस गुरुवार, पाच गुरुवार किंवा अकरा गुरुवार तुम्ही करू शकता. तर ही उपासना श्रीमान जयंत वेलणकर सर यांनी लिहिलेली आहे. ही उपासना मी सुद्धा केलेली आहे आणि मला सुद्धा महाराजांनी या उपासनेचं फल दिलेले आहे. मला सुद्धा माऊली या उपासनेनंतर लगेचच पावले आहेत. मी माझा सुद्धा अनुभव तुम्हाला शेअर करील. तर जसं आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण गुरुवारी गजानन विजय ग्रंथाच्या पोथीचं पारायण करतो, गुरुवार उपवास करतो, तसंच आपण या उपासनेची सुरुवात गुरुवारपासून करावी. सर्वप्रथम आपल्याला किती उपासना करायच्या आहेत, एकवीस किंवा अकरा, जेवढ्या करायच्या आहेत तेवढ्या कराव्या. पण संकल्प आधी जरूर सोडावा. संकल्प केल्यानंतर आपली इच्छा, आपली मनोकामना माऊलींपर्यंत पोहोचते. तर संकल्प कसा सोडावा ते सांगते. एक तांब्याचं भांड्यात पाणी घ्यावं आणि खाली एक छोटीशी प्लेट किंवा ताट घ्यावं. आपल्या तळहातावर, उजव्या तळहातावर थोड्याशा अक्षता, फुलं आणि हळदी कुंकू त्या अक्षदांवरती, त्या फुलांवरती व्हावं आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकावं आणि म्हणावं, सर्वप्रथम श्री गणेशाय नमः म्हणावं, इष्टदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, कुलदेवताय नमः, कुलस्वामिनी नमः आणि आपल्या गजानन माऊलीचं नाव घ्यावं. तुमचे जितके काही देवी देवता आहेत त्यांचं नाव घ्यावं आणि आपलं गोत्र सांगावं. जर का तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप असं म्हणावं आणि संकल्प माऊलींसमोर असा घ्यावा की हे माऊली, मी तुमची उपासना अकरा किंवा एकवीस गुरुवार करणार आहे. ज्याही पद्धतीनं तुम्ही करू शकता, जोही तुमची इच्छाशक्ती असेल तितक्या उपासना तुम्ही कराव्या आणि माऊलींना तुमची इच्छा सांगावी. नंतर ते जे हातातलं फूल अक्षदा आहेत ते तामणात म्हणजे त्या खालच्या भांड्यात सोडून द्यावे. असं तुम्ही तीन वेळा करावं आणि माऊलींना सांगावं, माझ्याकडून ही सेवा करून घ्या आणि माझी ही जी मनोकामना आहे ती पूर्ण करा. आपली प्रार्थना माऊलींपर्यंत सांगावी, महाराजांना आपली इच्छा त्यांना सांगावी आणि तुमची यथाशक्ती उपासना तुम्ही करावी. तुमची मनोकामना या उपासनेद्वारे नक्कीच पूर्ण होते. बऱ्याच भक्तांना या उपासनेचा अनुभवसुद्धा आलेला आहे. तर उपासनेला प्रारंभ गुरुवारपासून करावा. सर्वप्रथम माऊलीचं स्मरण मनोभावे करावे.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तप्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय असं मनोभावे म्हणावं. त्यानंतर अकरा वेळा ओम असं म्हणावं. ओमचा उच्चार असा दीर्घ स्वरूपात घ्यावा. त्यानंतर एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ जप ओम श्री गजानन महाराज की जय, ओम श्री गजानन महाराज की जय असं एक माळ घेतल्यानंतर गणगण गणात बोतेची एक माळ घ्यावी. गणगण गणात बोतेची एक माळ घेतल्यानंतर श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन असं तुम्ही एकवीस वेळा म्हणावं. एकशे आठ वेळा ओम श्री गजानन महाराज की जय आणि एकशे आठ वेळा गणगण गणात बोते म्हटल्यानंतर एकवीस वेळा श्री गजानन जय गजाननचा जप करावा एकवीस वेळा. त्यानंतर श्री गजानन बावन्नी म्हणावी. गजानन बावन्नी म्हटल्यानंतर गजानन अष्टक म्हणावं आणि महाराजांचा अभंग गणगण गणात बोते हे भजन प्रिय सद्गुरु ते या श्रेष्ठ गजानन गुरु ते तुम्ही आठवीत राहा या ते. हे स्तोत्र नसे अमृत ते मंत्राची योग्यता याते. हे संजीवनी आहे नुसते व्यवहारिक अर्थ न याते. मंत्राची योग्यता कळते जो खरा मांत्रिक त्याते. या पाठे दुःख ते हरिते पाठका अति सुख होते. हा खचित अनुग्रह केला श्री गजाननाने तुम्हाला. घ्या साधून अवघे याला मनी धरून भावभक्तीला. कल्याण निरंतर होई दुःख ते मुळीच न राही. असल्यास रोग तोही जाई वासना सर्व पुरतीलही. आहे याचा अनुभव आला म्हणून या कथित तुम्हाला. तुम्ही बसून क्षेत्र शेगावी स्तोत्राची प्रचिती पहावी. ही दंतकथा ना लवलाही या गजाननाची ग्वाही. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय म्हटल्यानंतर तुम्ही पाच मिनटं मौन धरावे. अगदी डोळे मिटून पाच मिनटं मौन धरल्यानंतर तुम्ही समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची आरती म्हणावी आणि शेवटी अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तप्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय हा घोष करून उपासना पूर्ण करावी. तर भाविकांनो, माऊलीची उपासना तुम्ही जरूर एकदा करावी आणि तुम्हाला जर ही उपासना केल्यानंतर अनुभव आले असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये टाईप करून किंवा डिस्क्रिप्शन बॉक्सवरील नंबरवरती फोन करून तुम्ही तुमचा अनुभव शेअर करू शकता. आणि तुम्ही जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलची लिंक इतर भक्तांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. धन्यवाद.